मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, शरद पवारांचे खासदार अजित पवारांच्या पक्षात जाणार, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का, अशा चर्चांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. अगदी supriya sule यांना केंद्रात मंत्रीपद दिलं जाणार, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार, अशाही काही चर्चा मागच्या काही दिवसांपासून राज्यात घडतायत. मात्र त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याने शरद पवार यांच्या पक्षाच्या खासदारांना आपल्या पक्षाकडे येण्याची ऑफर दिली असल्याच्या बातम्या मोठ्या प्रमाणात येत आहेत. अजित पवार हे महायुतीसोबत असले तरी केंद्रात अजूनही त्यांच्या पक्षाच्या वाट्याला एखादंही मंत्रीपद आलेलं नाही. जर केंद्रात मंत्रीपद हवं असेल तर एका मंत्र्याच्या मागे किमान 10 खासदार हवे आहेत. अर्थात अजित पवारांच्या पक्षाला 10 खासदार हवे आहेत तेव्हा त्यांना मंत्रीपद भेटेल, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते prafull patel, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यापैकी कोणत्या तरी नेत्याला केंद्रात मंत्रीपद दिलं जाईल, असंही तेव्हा आरोप राऊत यांनी केले होते. विधानसभा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या महत्त्वाच्या अनेक नेत्यांचा पराभव झाला. लोकसभेला 8 जागा जिंकणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला देखील विधानसभा निवडणुकीत केवळ 10 जागा जिंकता आल्या. तसंच राज्यात महायुतीला मोठं बहुमत देखील मिळाल्याचं आपण पाहिलं. आता त्यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शरद पवारांच्या 7 खासदारांना फोन आल्याचं देखील म्हटलं जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या 8 पैकी 7 खासदारांना नेमकी कोणती ऑफर अजित पवारांच्या पक्षाकडून दिली गेली आहे आणि राहिलेला एक खासदार म्हणजेच supriya sule यांचा मात्र अपवाद असल्याच्याही बातम्या आहेत. supriya sule अजित पवारांच्या पक्षात जाण्यासाठी फारशा इच्छुक नसल्याच्या चर्चा आहेत. तसंच काही दिवसापूर्वी शरद पवार यांच्या पक्षाच्या नेत्यांनी शरद पवारांकडे शरद पवारांचा पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करण्याचा हट्ट धरल्याच्याही बातम्या आल्या. मात्र तेव्हा शरद पवारांनी तसं करण्यास स्पष्ट नकार दिला असं सांगितलं जातं. शरद पवारांच्या काही खासदारांनी मात्र माध्यमांना माहिती देत असताना अशा कोणत्याही ऑफर आपल्याला आल्या नाहीत, या ऑफर थोडक्यात त्यांनी खंडनही केलं. दरम्यान आपण शरद पवारांच्या पाठीशी खंबीर आहोत, पवार साहेबांशी एकनिष्ठ आहोत अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांनी दिली. दरम्यान याच प्रकरणावरून शरद पवार यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या त्या ऑफर देणाऱ्या नेत्याला खडसावलं असल्याचं सांगितलं जाते. त्यांच्या खासदारांना दिलेल्या ऑफरमुळे शरद पवार चांगलेच नाराज आहेत अशा देखील चर्चा आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्या पक्षातल्या खासदारांना आणि नेत्यांना एकत्र करत शरद पवार लवकरच मुंबईमध्ये 2 दिवस पक्षाची बैठक आयोजित करतायत असं देखील म्हटलं जातंय. आता या होणाऱ्या बैठकीमध्ये शरद पवार नेमका काय निर्णय घेतात, त्यांचा पक्ष अजित पवारांच्या पक्षात विलीन करतात की जैसे थे आपला पक्ष वाढवतात, या गोष्टींच्या बैठकीमध्ये चर्चा होतील. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान देखील शरद पवार यांच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनी अजित पवार यांची सदिच्छा भेट घेतली होती, ज्यामध्ये rohit pawar यांच्यासह अनेक राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांना भेटले देखील होते. तेव्हा देखील दोन्ही राष्ट्रवादी लवकरच एकत्र येतील अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनी देखील दोन्ही पवारांनी एकत्र यावं असं आवाहन केलं होतं. तेव्हा देखील दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या.
आता मात्र शरद पवारांच्या 7 खासदारांना अजित पवारांच्या पक्षानं ऑफर दिली असून हे खासदार ती ऑफर स्वीकारतात की पवार साहेबांना साथ देतात असे देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. मंडळी, विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाने 41 आमदार निवडून आणले. उपमुख्यमंत्री पदासहित अनेक महत्त्वाची खाती देखील अजित पवारांच्या पक्षाच्या वाट्याला आली. मग असं असताना अजित पवारांच्या पक्षाला शरद पवारांच्या खासदारांची काय गरज आहे असे देखील प्रश्न आपल्या समोर निर्माण होतात. मात्र या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केंद्रामध्ये अजित पवार यांच्या पक्षाला मंत्रिपद मिळवायचं असेल तर खासदारांची गरज असणार आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आपल्याकडे ओढून घ्यायचे आणि त्यानंतर मग केंद्रातल्या मंत्रिपदावरचा आपला हक्क सांगायचा असं नियोजन अजित पवारांच्या पक्षाचं असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय rashtravadi अजित पवार पक्षाची दिल्लीमध्ये आपली ताकद वाढवणं, राष्ट्रीय राजकारणात अजित पवार यांची इमेज तयार करणं आणि राष्ट्रीय पक्षाची राष्ट्रीय अध्यक्षाची जागा मजबूत करण्यासाठी अजित पवारांच्या पक्षाला शरद पवारांच्या खासदारांची गरज आहे असं म्हटलं जात आहे. दरम्यान माध्यमांवर दाखवण्यात येणाऱ्या बातम्या पाहता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपण कुणालाही अशी ऑफर दिली नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यातूनच मग या 7 खासदारांना ऑफर दिली गेली असं वृत्त आहे. आता ही ऑफर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे 7 खासदार स्वीकारतात का? आपल्याला आलेल्या ऑफरबद्दल शरद पवारांच्या ते कानावर घालतात का? आणि पुढे मग शरद पवार काय निर्णय घेतात हे देखील आपल्याला लवकरच कळेल. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.